नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांनी नवीन ब्लॉगमध्ये. तर बऱ्याच दिवसांनी आज ब्लॉग करतोय. आज आहे दसरा. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज लवकर उठलोय आणि आता देवांच्या पाया पडतो, कारण की आज आपल्या मराठी माणसाचा सण आहे. तर सर्वप्रथम देवाच्या शुभ आशीर्वादाने आपण दिवसाची सुरुवात केली पाहिजे. तर चला आता पहिले देवाच्या पाया पडून घेतो. चला पहिले देवाचे आशीर्वाद घेऊ आपण. देवाच्या आशीर्वादाने सुरुवात केली पाहिजे दसऱ्याची. जय श्रीराम. आता गणपतीच्या आणि कुलस्वामिनीच्या पाया पडून घेऊ.
सरस्वती.
आणि दसऱ्याच्या दिवशी जी पारंपरिक पूजा केली जाते ती बघा, ही ही ती पूजा असते. असं
हत्यारं पूजायची असतात.
असे हत्यारं वगैरे सर्व पूजायचे असतात दसऱ्याच्या दिवशी.
हो.
दसऱ्याच्या दिवशी आपट्याचा जो झाड असतो त्याच्या पानांना भरपूर डिमांड असते, ते कारण की त्या पानांची पूजा केली जाते दसऱ्याच्या दिवशी. हे बघू शकता. तर इथं मम्मीने पूजा वगैरे मांडले. मी जरा लेट उठलो, कारण की काल रात्री जरा लेट आलेलो म्हणून लेट उठलो. तर बघू शकता कसं वाटते तुम्हाला आपला देव देवघर कसं वाटते. देवघर नाही बोलता येणार, पण देवाला कसं वाटतं ते बघा. हे बघा, सर्व देव कसे बसलेले आहेत. आता देवाचा आशीर्वाद घेऊन झाला, आता आई वडिलांचा आशीर्वाद. आई वडिलांचा आशीर्वाद पण आपल्याला घ्यायला पाहिजे, तर कारण की आज दसऱ्याचा दिवस आहे, तर आई वडिलांचा आशीर्वाद तर पहिले मम्मीच्या पाया पडून घेऊ आपण. थांबा, चला मम्मीच्या पाया पडून घेऊ. मम्मी पाया पडू दे,
आयुष्यमान भव.
वर्ष चांगला जाऊ दे,
सुख समृद्धी भरभराटीचा जावो.
ब्लॉग फेमस होऊ दे.
हा, माझा आशीर्वाद आहे भरभरून.
चला आता मम्मीचा आशीर्वाद घेतला, आता पप्पांचा आशीर्वाद घेऊया. पप्पा पण बसले इथं बाहेर. पप्पा पाया पडू दे.
आईचा पण आशीर्वाद घेऊ. दसऱ्याचा शुभ दिवस आहे.
अरे तुझी साडी नेसले तू घेतलेली.
बघा गाईज, आपण जी दिलेली साडी होती गणपतीला ती नेसली आईने.
मग मग हा आज उद्घाटन केलं तिचा.
आशीर्वाद दे, आशीर्वाद दे
आशीर्वाद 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 आहे.
डोक्याला. हा, इथं पूजा चालू आहे.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा दसऱ्याच्या.
काय बोलतेस?
दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना.
हा.
गाडी बघा आपली, सकाळी लवकर उठून गाडी धुतली मी. हे बघा, दोन्ही गाड्या सकाळी लवकर उठून धुतल्यात आज. मस्त पूजा वगैरे केले सर्व दोन्ही गाड्यांची. आपल्या महाराष्ट्रात ही संस्कृती आहे, नवीन जो नवीन वर्ष असतो तो आपला दसऱ्याला चालू होतं आणि त्या दिवशी आपण आपल्या प्रत्येक जी वस्तू असते त्या वस्तूला आपण हा नवा बांधत असतो. तो आपल्या गाडीला बांधून घेतलाय दोन्ही गाड्यांना आणि रिक्षाला पण, रिक्षाची पण पूजा केली पप्पांनी. रिक्षा पण साफ धुतले मस्त एकदम. हे बघा, रिक्षाला पण नवा बांधलाय.
नको राहू दे, मला कामाला जायचं.
तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
त्या दूधवाली काकीला दाखवलेस का?
तर आज दिवसभरात काय होईल ते तुम्हाला दाखवतोच.
दूध घेऊन आले की काकी पळाली लवकर. कामाला जायचं तिला.
चला आता भेटू दिवसभरात. दिवसभर आहेच आपला आज. आज मी बिग अनाउन्समेंट करते.
म्हणजे
इकडे इकडे लाईट दे. तर गाईज, आजपासून शंभर दिवस मी hundred days hundred ब्लॉगचं चॅलेंज घेतोय.
हम्म. हा,
तर तुम्ही पण सपोर्ट करा. मम्मीचा आणि फॅमिलीचा सपोर्ट तर राहतोच नेहमी.
छान छान छान. हो.
कुणाल भाई पण आलेत पनवेलवरनं कालच.
एडिटर.
मीच करतो आता एडिट. तर तुमचा पण सपोर्ट असू द्या. आजपासून आपण hundred days hundred vlog करणार आहोत. तर शंभर दिवस आपल्याला सपोर्ट करा. तुमचा नेहमी सपोर्ट असतोच तुमचा, पण अजून सपोर्ट दाखवा तुम्ही आणि मला प्रेरणा द्या की मी हंड्रेड दिवस हंड्रेड व्लॉग करू शकेन. गोलू डॉन, सकाळ सकाळ गोलू पण आलाय.
हा, हे
गोलू कुमार, गोलू ये. <laughs>
गोलू ये, गोलू गोलू ये. नाही येऊन दे. गोलू ये, गोलू ये ये ये.
काय करू विचारात पडलाय तो.
नाही बरं आहे, ये लवकर, ये ये लवकर ये. गोलू ये, गोलू.
तर गाईज विषय कसा आहे माहिती आहे का, आत्ता जस्ट जेवण झालोय आणि काल रात्री लेट आल्यामुळं आता मला जाम झोप येते. जेवायला पण आज मस्त मम्मीने श्रीखंडपुरी बनवलेली ना रे, श्रीखंडपुरी, अजून मटार पनीरची भाजी, पापड, डाळ भात, आज काय काय बनवलेला. हे दररोज असतंच आमच्याकडं, त्यात काही विषय नाही. म्हणजे चार पाच दिवस आड करून हे भाज्या, मटर पनीर काय आता मटर पनीर, पनीर चिली हे होतच असतं आमच्याकडं.
पनीर चिल्ली काय.
आता आजचा दसरा आहे, तर दसऱ्याच्या पप्पा पण आलेले बऱ्याच दिवसांनी, पुण्याला जातात कामाला कधी कधी. आता बरेच दिवस पुण्याला होते, पप्पा पण आलेले. मग मम्मीने काल पनीर चिली बनवली ना रात्री, आणि आज जेवायला मटर पनीर.
हम्म.
भाजी एक नंबर झालेली, नादच नाही भाजीचा. तर आता कालचा ब्लॉग आहे तो ह्याचा नवरात्रीचा, तो पण एडिट करायचा आहे, तो एडिट करून घेतो आणि जराशी एक झोप झोप काढतो आणि मग भेटू आपण.
हर हर महादेव.
हर हर महादेव, हर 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 महादेव, हर हर महादेव.
हर हर महादेव महादेव हर हर महादेव.
गाईज हे बघा सोना लुटतात, हे बघा चोर आले. हे बघा, हे बघा यांचे कसं चाललंय बघा.
बघ ना.
हे बघा ही एक मती चालली.
मोठी मूर्ती कसा.
कोणाला किती सोना भेटला बघू दे. भरपूर भेटला. हिने हिने कमीच वाटलं.
ठीक आहे, तुला
मला देवा
देवाना दे पहिला, स्वामींना दे.
देवाना स्वामी जय श्रीराम, जय श्रीराम. सोना सोना.
तुला किती भेटला दाखव.
बहुत बहुत पैसा है हमारे पास.
ठीक आहे,
हाँ,
टोपी टोपी कुठं आहे?
ते ह्याच्यात असं त्या रुमालाच्या ह्याच्यात पण आहे.
इथलं पण लुटायला लागेल ना?
ते तुझ्या स्वामींना भेटतात.
मग नंतर सोन्याची चेन
बस.
हे ना.
चांगलं दिलं काय
नाही, त्यांच्या इथंच आहे तो सोबत.
मग सोना लुटायला सांगितलंय तुम्ही.
नाही काय बोलले.
बोलले आईला लागोपाठ गेले तिघं.
व्हिडिओ चालला.
गेटिंग गेटिंग विश देना.
हो, काय काय करू मी?
सब कुछ करे.
तुम्हाला पाहिजे ते
सगळंच करते, काय नाही.
लप्पा करा, लप्पा. हा, टोपी नाही भेटली? धर रे टोपी आणखी.
मोठा हो.
बाद झाला, अजून किती मोठा होईल?
पैशाने मोठा हो.
हम्म. हो.
दस आणि मोठा हो.
नाही गाईज, तुम्हाला सोना सोना गाईजला
हम्म.
आणि परत काय घेतलास? त्यांच्या त्यांच्याकडचं घेतलास काय?
घेत नाही. मग
बस. हे बघा, मम्मीने लावलंय बघा काय डोक्याला. दाखव दाखव, तोंड दाखव.
नको.
हे बघा गाईज, मित्रांनो बघू शकता तुम्ही, जर तुमचे केस सफेद होत असतील तर तुम्ही अशा ह्या प्रकारचा कलर लावू शकता डोक्याला.
विना मेहंदी दे, चल.
तर गाईज, आता आम्ही सोना लुटलाय, सगळ्यांना वाटून पण झालाय. आता हेच असतं दसऱ्याचं महत्व. दसऱ्याला हा जो आपट्याचा पान असतो ना, तो म्हणजे सोना असतो, बरोबर ना? तो आपण सर्व आपल्या नातेवाईकांना वगैरे वाटायचा असतो.
बरोबर, शंभर टक्के.
हेच म्हणजे आपल्या दसऱ्याचे वैशिष्ट्य आहे.
विशेष आहे.
काय मग मम्मी, आजचा दिवस कसा गेला?
एकदम मस्त.
मस्त. काय बाकी,
काय
आजचा दिवस कसा गेला?
चांगला गेला.
नक्की
का रे असं बोलतोयस? हे बाई, आणि माझी रांगोळी पुसली. ह्याच्या अशी फटकावलं पाहिजे ना धरून. तुला काय तिथं गादी ठेवली असं वाटतंय? ते जोरात
गोलूचू.
गोलू काय शिव ते बघ, आवरे बघ.
तर गाईज, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि दिवस मला नक्की सपोर्ट करा. चला चला तर भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.